हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. या सिरीजमध्ये आपण महाराष्ट्राची लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, महाराष्ट्रामध्ये असणारे प्रशासकीय विभाग, महाराष्ट्राच्या सरहद्दी, प्रशासकीय विभागानुसार असणारे जिल्हे, हे सर्व आपण पाहिलेलं आहे. क्षेत्रफळ वगैरे सर्व आपण पाहिलेलं आहे. आता आपण पाहतोय ते म्हणजे महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रशासकीय विभागातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये असणाऱ्या तालुक्यांची संख्या आणि त्यांची असणारी नावे. मी मागील काही व्हिडिओमध्ये बरेच Geography of महाराष्ट्राशी निगडीत अभ्यासपूर्ण असे व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेले आहेत. आशा करते की ते तुम्ही ऐकले असतील आणि त्याचा तुम्ही अभ्यासही केला असेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त अभ्यासपूर्ण व्हिडिओ कसे होतील यासाठी कमेंटही करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. परंतु जर तुम्हाला काही मला एखादी सजेशन द्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही मला देऊ शकता की मी कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ करावं असं वाटतं आहे. कारण माझा विषय आहे जिओग्राफी आणि MPSCची रिलेटेड असणारा जो Geography of Maharashtra हा जो विषय आहे त्याच्याशी निगडीत सर्व व्हिडिओ मी आत्ता करायला चालू केलेले आहेत. तर चला पाहूया आपण पहिली जी आपली सिरीज आहे Geography of Maharashtra, त्यामधील जे प्रशासकीय विभाग आहेत त्यातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यानुसार असणारे तालुके. त्यामधील आपण कोकण आणि पुणे या दोन प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुके, नावे, संख्या हे सर्व पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत नाशिक प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुके. तर नाशिक हा जो प्रशासकीय विभाग आहे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत. त्यामध्ये नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा आणि जळगाव जिल्हा. पण या 5 जिल्ह्यांमध्ये एकूण 54 तालुके आहेत. तर हे 54 तालुके कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आहेत आणि त्या तालुक्यांची नावं काय आहेत हे आपण इन डिटेलमध्ये पाहूयात. तर बघा, हा जो पहिला आहे नाशिक जिल्हा, या नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. त्यामध्ये नाशिक हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर सटाणा, सुरगाणा, कळवण, मालेगाव, पेठ, दिंडोरी, चांदवड, निफाड, नांदगाव, येवला, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर आणि देवळा हे 15 तालुके या नाशिक जिल्ह्यांमध्ये आहेत. तर यामध्ये बघा, सटाणा हा जो तालुका आहे याला बागलान असंही म्हटलं जातं. तर त्याचं ते नाव माहिती असावं म्हणून सांगते. तर नाशिक मुख्यालय आहे नाशिक जिल्ह्याचं जिल्हा मुख्यालय, आणि 2 सटाणा ज्याला बागलन म्हटलेलं आहे, 3 सुरगाणा, 4 कळवण, 5 मालेगाव, 6 पेठ, 7 दिंडोरी, 8 चांदवड, 9 निफाड, 10 नांदगाव, 11 येवला, 12 इगतपुरी, 13 सिन्नर, 14 त्र्यंबकेश्वर आणि 15 देवळा. अशा पद्धतीनं नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. त्यानंतर पुढं जो आहे तो आहे बघा अहमदनगर जिल्हा. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. अहमदनगर हे जे आहे हे मूलतः जिल्हा मुख्यालय आहे आणि त्यानंतर जे तालुके आहेत त्यामध्ये बघा कोपरगाव, अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, नेवासे, पारनेर, शेवगाव, पाथर्डी, श्रीगोंदे, कर्जत, जामखेड आणि राहता या पद्धतीनं 14 तालुके आहेत. बघा, एकूण 14 तालुके. अहमदनगर हे जिल्हा मुख्यालय आहे 1 नंबरला, त्यानंतर 2 कोपरगाव, 3 अकोले, 4 संगमनेर, 5 श्रीरामपूर, 6 राहुरी, 7 नेवासे, 8 पारनेर, 9 शेवगाव, 10 पाथर्डी, 11 श्रीगोंदे, 12 कर्जत, 13 जामखेड आणि 14 राहता. या पद्धतीनं अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. त्यानंतर बघा पुढं तर धुळे. धुळे हा एक नाशिक विभागातील जिल्हा आहे. तर धुळे जिल्हा, या जिल्ह्यामध्ये फक्त 4 तालुके आहेत. फक्त 4, म्हणजे सर्वात लहान असणारा हा जिल्हा आहे. यामध्ये बघा धुळे हा जिल्हा मुख्यालयाचा भाग आहे. त्यानंतर शिरपूर, शिंदखेडा आणि साक्री हे बाकीचे तालुके असताना आपल्याला दिसतात. म्हणजे बघा धुळे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? 4 तालुके आहेत. त्यामधला एक आहे धुळे जो जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर 2 शिरपूर, 3 शिंदखेडा आणि 4 साक्री अशा पद्धतीनं 4 तालुके हे धुळे जिल्ह्यामध्ये असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर पुढं आहे तो आहे बघा नंदुरबार जिल्हा. नाशिक प्रशासकीय विभागातील चौथा जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार जिल्हा. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 6 तालुके आहेत. तर त्यामध्ये नंदुरबार हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर अक्कलकुवा, धडगाव, तळोदे, शहादा आणि नवापूर हे 6 तालुके असलेले आपल्याला दिसतात. यामधील धडगाव हा जो तालुका आहे त्याला अक्राणी या नावाने सुद्धा ओळखलं जातं काही ठिकाणी. तर अक्राणी तालुका म्हणून धडगाव तालुक्याला ओळखलं जातं आणि धडगाव तालुक्याचं दुसरं नाव अक्राणी असं आहे, बरोबर. तर नंदुरबार जिल्हा एकूण 6 तालुके. एक आहे नंदुरबार जे जिल्हा मुख्यालय आहे, 2 अक्कलकुवा, 3 धडगाव म्हणजेच अक्राणी, 4 तळोदे, 5 शहादा आणि 6 नवापूर. ओके, तर या पद्धतीनं 4 जिल्हे या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर आहे पाचवा जिल्हा तो म्हणजे जळगाव जिल्हा. आता जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 15 तालुके आहेत. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा 15 तालुके होते आणि जळगावमध्ये सुद्धा 15 तालुके आहेत. तर यामध्ये पण जळगाव हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर चोपडा, यावल, रावेर, अमळनेर, एरंडोल, भुसावळ, मुक्ताईनगर, पारोळा, भडगाव, पाचोरा, जामनेर, चाळीसगाव, धरणगाव आणि बोदवड हे एकूण 15 तालुके आहेत. बघा, तर बघा, जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. त्यामधला पहिला आहे तो जळगाव जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर 2 चोपडा, 3 यावल, 4 रावेर, 5 अमळनेर, 6 एरंडोल, 7 भुसावळ, 8 मुक्ताईनगर, 9 पारोळा, 10 भडगाव, 11 पाचोरा, 12 जामनेर, 13 चाळीसगाव, 14 धरणगाव आणि 15 बोदवड. या पद्धतीनं जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. तर यामध्ये बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की नाशिक प्रशासकीय विभाग जो आहे या प्रशासकीय विभागातील जे असणारे जिल्हावार तालुके आहेत त्यामधील नाशिक हा जो प्रशासकीय विभाग आहे त्यामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत आणि 54 तालुके आहेत. त्यामधील नाशिक जिल्हा ज्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. त्यानंतर अहमदनगर जिल्हा एकूण 14 तालुके आहेत. धुळे जिल्हा एकूण 4 तालुके आहेत. त्यानंतर नंदुरबार जिल्हा एकूण 6 तालुके आहेत आणि जळगाव जिल्हा एकूण 15 तालुके आहेत. म्हणजे एकूण 54 तालुके हे नाशिक प्रशासकीय विभागातील 5 जिल्ह्यांमध्ये कशा पद्धतीनं आहेत आणि त्यांची नावं काय आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये इन डिटेल पाहिलेलं आहे. आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.